नमस्कार, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय भीम. मित्रमैत्रिणींनो, डॉक्टर संग्राम पाटील बोलतो. मित्रांनो, हा व्हिडिओ आजच्या जगात त्या त्या धर्माचे, संप्रदायाचे, पंथाचे जे असे लोक असतात की ज्यांना त्या धर्मात, त्या पंथात नेमकं काय दिलेलं आहे, ते ज्याला मानतात ते गुरु, बाबा, त्यांचे देव, भगवान, ईश्वर, अल्ला, परमेश्वर, गॉड यांनी नेमकं काय सांगितलेलं आहे, त्यांच्या ग्रंथांमध्ये काय दिलेलं आहे हे माहीतच नसतं आणि तरी ते त्याचा पताका मिरवतात सगळीकडे. त्याच्यासाठी प्रसंगी वादविवाद करतात, भांडण करतात, हिंसा करतात. अशा अंधभक्त लोकांबद्दल की जे कुठलीही माहिती नसताना किंवा माहिती असली तरी ती आचरणात आणत नसताना, अशा लोकांबद्दल भगवान गौतम बुद्धांनी 2600 वर्षापूर्वी काय लिहिलं आहे, तर हे धम्मपदातलं हे एक विचार आहे बुद्धाचा. ते म्हणतात की बहुपी से संहिता भासमानो ना टक्कारो होती नरो पमत्तो गोपो वा गावो गण्यम पारेसम ना भगवा सम्मन्नस्स होती. तर ही पाली भाषा आहे, ही प्राचीन भाषा आहे, संस्कृतच्या आधीची भाषा आहे. तर याचा अर्थ असा होतो की जरी एखाद्याने संहिता वाचलेल्या असल्या, म्हणजे त्यांचं वाचन केलेलं असलं, परंतु त्या धर्मग्रंथांचं वाचन करून ते आचरणात जर ते आणत नसतील, स्वतःच्या जीवनात ते तसं वागत नसतील, तर असे लोक की जे फक्त त्याच्याबद्दल बोलतात, त्याचं पठण करतात, त्याचं उच्चारण करतात, परंतु त्यांच्या आयुष्यात नसतं, हे लोक म्हणजे दुसऱ्याच्या गाई मोजणारे जसे निष्काळजी लोक असतात आणि त्याच्यावरच खुश होतात, दुसऱ्याच्या गाई मोजायच्या आणि त्याच्यावर खुश व्हायचं, अशा लोकांप्रमाणे यांची गत असते. यांना त्या धर्मग्रंथांमधलं जे ज्ञान आहे ते ज्ञान मिळवून आणि ते आचरण करून जो आध्यात्मिक फायदा होणार असतो हा होत नाही. तर आपण बघतो मित्रांनो की भारतात बहुतांश हिंदू आहेत, आपल्याकडे मुस्लिम पण आहेत, ख्रिश्चन, बौद्ध आहेत, शीख आहेत, जैन आहेत. तर यामधले जे बहुतांश जे लोक असतात, बहुजन लोक जे आहेत सगळे, त्यांनी आपल्या आपल्या संप्रदायाच्या कोणत्याच ग्रंथांचा बहुतांश लोकांनी अभ्यास केलेला नसतो, त्यांना काहीच माहीत नसतं. म्हणजे उदाहरणार्थ जे नमो बुद्धाय म्हणतात, जय भीम म्हणतात, आता नवीन जे नवबौद्ध झालेत यांनी त्रिपिटकांमध्ये बहुतांश लोकांनी त्रिपिटकात काय दिलं आहे त्यांना काहीच माहीत नाही, परंतु मात्र जय नमो बुद्धाय नमो बुद्धाय करत राहतात. तसेच हिंदू, हिंदुत्व, हिंदू राष्ट्र आणि हे सगळं म्हणत राहतात ते. काही लोक क्षत्रिय त्यांना अभिमान असतो, काहींना ब्राह्मण असल्याचा अभिमान असतो, काहींना आपापल्या जातीचा अभिमान असतो. परंतु नेमकं हिंदूंच्या धर्मग्रंथ जे आहेत, महाभारत महाभारत नाही, भगवद्गीता आहे किंवा वेद आहेत, हे ब्राह्मण धर्माचे म्हणजे आता ज्याला हिंदू धर्म म्हणतात त्याचे हे ग्रंथ आहेत. याच्यामध्ये नेमकं काय दिलेलं आहे, मनुस्मृतीमध्ये काय दिलेलं आहे, त्यांना काहीच माहीत नसतं. फक्त ते आपलं त्याचा गवगवा सगळीकडे करतात, वाचन करत नाहीत आणि जे वाचलं तर आचरणात आणत नाहीत. ज्या चांगल्या गोष्टी त्या ग्रंथांमध्ये दिल्या त्या आचरणात आणत नाहीत, मात्र त्याच्यासाठी ते भांडत राहतात. असंच ख्रिश्चन लोक जे आहेत बहुतांश त्यांच्याबद्दलही म्हणता येतं, असंच शीख लोकांबद्दल म्हणता येतं, बौद्धांबद्दल म्हणता येतं. तर हा जो मुद्दा आहे मित्रांनो की सर्वप्रथम ते वाचलं पाहिजे, समजून घेतलं पाहिजे, मग ते आचरणात आणलं पाहिजे. आचरणात कसं आणायचं याच्याबद्दल भगवान बुद्ध कलामसुत्त नावाचा एक उपदेश, त्यांचा उपदेश आहे, त्याच्यात सांगतात की एखादी गोष्ट केवळ तुमच्या धर्मग्रंथात दिली आहे किंवा परंपरेने चालत आली आहे किंवा तुमचे पालक पूर्वज सांगत आले आहेत, ती रूढी झाली आहे किंवा तुमचे गुरु सांगत आहेत, तुमचे जे भिकू आहेत, मंक आहेत, साधू आहेत ते सांगत आहेत, किंवा तुम्ही वादविवादामध्ये कुठेतरी ऐकलं, कोणी तो युक्तिवाद केला, असा आहे म्हणून ते तुम्ही आत्मसात करायचं नाही, मान्य करायचं नाही. तर ती व्यवस्थित त्याच्यावर तुम्ही रिफ्लेक्शन करायचं, तुम्ही स्वतःला ते पटतं का तुमच्या बुद्धीला, तुम्हाला तसा अनुभव मिळतो का त्यातून, तेव्हा ते तुम्ही ॲक्सेप्ट करायचं आणि त्यातून इतरांचा आणि तुमचा फायदा होत असेल तर ते तुम्ही ॲक्सेप्ट करायचं. आता धर्मग्रंथांमध्ये बऱ्याचशा गोष्टी अशा दिलेल्या असतात की त्या आपल्या बुद्धीला पटत नाहीत आणि तरीसुद्धा आपण त्या मानत चालतो की हो आमच्या धर्मग्रंथात दिलेलं आहे, तर त्या ॲक्च्युली आपण त्या डिलीट केल्या पाहिजेत आणि ज्या आपल्याला चांगल्या वाटतात त्या आत्मसात केल्या पाहिजेत, तसं वागलं पाहिजे. म्हणजे उदाहरणार्थ आता इस्लाममध्ये ज्या गोष्टी दिलेल्या असतात त्यांनी की असं सत्याच्या मार्गाने चाललं पाहिजे, नशापता नाही केला पाहिजे, व्याभिचार नाही केला पाहिजे, हे गीतेमध्ये पण सांगितलेलं असतं, हे त्रिपिटकांमध्ये पण सांगितलेलं असतं. परंतु यातलं किती लोक फॉलो करतात, म्हणजे वाचलेलं आहे, माहीत आहे, ऐकलेलं आहे, पण फॉलो करत नाहीत. अशा लोकांना केवळ फक्त त्याचा अभिमान बाळगून फायदा मिळत नाही, आध्यात्मिक धार्मिक फायदा मिळत नाही. उलट अशी जी मंडळी असते ही वादविवादातच पुढे असतात. म्हणजे आधी वाचायचं, समजून घ्यायचं, आत्मसात करायचं आणि मग त्याचा प्रसार करायचा, असे टप्पे असतात. जे या टप्प्यांमधून जातात ते वादविवाद करत बसत नाहीत, ते भांडत नाहीत, हिंसेत सहभागी होत नाहीत. पण त्या त्या पंथाचे अंधभक्त जे असतात ते वाचत नाहीत, रिफ्लेक्शन करत नाहीत, ते आपल्या जीवनात आणत नाहीत, त्याचा प्रचार प्रसार नीट त्यांना करता येत नाही कारण माहीतच नाही. पण ते जय हिंदुत्व, जय इस्लाम, जय हे नमो बुद्धाय अशा नावाने ते डायरेक्ट या सगळ्या स्टेप बायपास करून उडी मारतात आणि वादविवाद करतात, हिंसेत सहभागी होतात, दंगा फसाद करतात आणि ते त्याच्यातच बिझी राहतात. या लोकांना धर्माची फळं चाखायला मिळत नाहीत असं भगवान बुद्धांनी म्हटलंय. तेव्हा आपण जे मानतो. आता काही लोक बैठकांना जातात, काही लोक हा गुरु तो गुरु, यांचे नेमके तत्व काय आहेत ते सखोल अभ्यासले पाहिजेत आपण. यांचं डिटेल म्हणणं काय आहे. काही लोक आपले राजकीय पॉलिटिकल पार्ट्यांनाचा समर्थन करतात, त्यांचं नेमकी भूमिका काय आहे. काही लोक नेत्यांचे अंधभक्त होतात, त्यांची भूमिका काय आहे, त्यांची पार्श्वभूमिका आहे, तुम्हाला खरंच पटते का? आणि मग त्यानुसार आपण ते आत्मसात करून मग ते जीवनात आणलं पाहिजे आणि त्याचं समर्थन केलं पाहिजे. I hope this makes sense. Take care. Bye bye.